जय शिवराय. मी रवींद्र काळे पाटील, मराठा क्रांती मोर्चाचा मुख्य समन्वयक, महाराष्ट्र. आज आम्ही या ठिकाणी सन्माननीय नितीन कदम पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे लोकाभिमुख प्रश्न आहेत. राजकीय सत्तेत असणाऱ्या लोकांना आज रोजी मला तरी वाटतं पाठीशी घातलं जात आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही आणि ही कारवाई करणं धनंजय मुंडे यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही आणि ही कारवाई करणं अपेक्षित आहे आम्हाला देवेंद्र फडणवीस, कारण ते राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत. याचा कुठेतरी त्यांना विसर पडला की काय असं आम्हाला कुठेतरी वाटायला लागलंय. सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत धनंजय मुंडे आणि सर्वश्रुत आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेसाठी काम करणारा, कार्यरत असणारा माणूस आहे. म्हणजे या सगळ्या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामागे सगळ्यात मोठा राजकीय हात वरदहस्त जर कोणाचा असेल तर तो धनंजय मुंडे यांचाच आहे, आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यावर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि मला तरी वाटतं त्यांचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यायला पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही हे आंदोलन आता आम्ही आणखी तीव्र आम्ही या आंदोलनात आम्ही सगळीच उतरणार आहोत. या शहरातल्या सर्व सामाजिक संघटना आज नितीन कदम पाटील साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, हजारो एकर शेतीच्या रॅडिको कंपनीमुळे, ज्या जी पर्यावरण मंत्री आहे पंकजा मुंडे यांच्या कंपनीमुळं आजूबाजूच्या सगळ्या विहिरीमध्ये त्या बाधित झालेले, ते पाणी खराब झालेले आहे, लेकरं बेमार पडत आहे, हाडांचे त्रास, किडनीचे त्रास, म्हणजे वेगवेगळे त्रासाला ग्रस्त तिथले लोक आहेत. जमिनीत काही उगत नाहीये कारण की केमिकल युक्त पाणी त्या जमिनीत सोडले जात आहे. मग माझं तरी स्पष्ट मत आहे की त्या कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे. तिथं अनेक कामगारांचे जीव गेले तरी जर कारवाई होत असेल कशामुळं, तर पंकजा मुंडे मंत्री आहेत आणि ती कंपनी त्यांची आहे. परंतु याचा कुठेतरी विसर पडला का राज्य सरकारला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, की ते पर्यावरण मंत्री आहे, त्यांची जबाबदारी आहे तिथला परिसर स्वच्छ ठेवणं. तेच नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या पर्यावरणाचा जो ऱ्हास आज होत आहे तर त्याबाबत या त्या पर्यावरणाचा समतोल राखण्याचं कार्य माननीय मंत्री महोदयांनी करायला पाहिजे होतं. पण तेच पर्यावरणाचा आज पर्यावरण बिघडवण्याचं काम करत आहे. म्हणून पंकजा मुंडे यांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे आणि त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची स्पष्ट या मागणी या ठिकाणी आहे. जर असं झालं नाही तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्ही या आंदोलन स्थळापासून सुरू करणार आहोत.
आपलं नाव आणि परिचय.
रवींद्र काळे पाटील, धन्यवाद.
राज्याचे पर्यावरण मंत्री जे आहेत पंकजा मुंडे, ते पर्यावरण चांगलं ठेवण्याची जबाबदारी त्यांची असताना त्यांच्याच दारू कंपनीमुळे अनेक लोकांना अनेक प्रकारचे आजार वगैरे झालेले आहेत आणि हजारो एकर शेती त्याच्यामुळे बाधित झालेली आहे. या दोन मागण्या माझ्या आहेत, त्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
जर हे दोन मागण्या पूर्ण होत नाही तर याच्या याच्या पुढे काय करणार मग?
का बरं उपोषण चालूच राहील मग?
आणि हे दोन लोकांचे कोणाकोणाचे यांच्यासोबत म्हणजे सरावर हात आहे कोणाकोणाच्या?
धनंजय मुंडेचाच हात वाल्मिक कराड याच्या डोक्यावर होता. आवाजा कंपनीकडून जे खंडणी मागितली झाली ती तीन कोटीची, आणि जो एनर्जी प्लांट आहे तिथे त्या एनर्जी प्लांट मधून आठशे कोटी रुपयांची यांनी राख विकलेली. हा गव्हर्नमेंटचा जो पैसा होता हा पैसा धनंजय मुंडे यांकडे गेला. आठशे कोटी रुपये होते, ते पण पैसे यांच्याकडून दोघांकडून वसूल करण्यात यावे, ही पण एक मागणी आहे.
काय फडणवीस साहेबांना, जे मुख्यमंत्री आहे आपले श- महाराष्ट्राचे, त्यांना काय तुम्ही बोलणार का त्यांना त्यांच्यासोबत त्यांना काय?
देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच पक्षाचे हा पंकजा मुंडे एक नेते आहे आणि एक मंत्री आहे, जबाबदार मंत्री, पर्यावरण खातं त्यांचं आहे. मुख्यमंत्र्यांच्याच नावाने मी माननीय विभागीय आयुक्त यांच्या मार्फत पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. त्याच्यावर फडणवीसांनी कारवाई करावी अशी अपेक्षा मला आणि माझ्या समाजाला, माझे जे बांधव आहेत सोबत उपोषणात मला पाठिंबा सगळ्यांचे आहे.
तुम्ही मराठा समाजामध्ये बसलेले आहेत, जे जरांगे पाटील साहेब आहेत, त्यांच्या काय तुम्हाला तुमचे बोलणं झालं का त्यांच्या या- या विषयावर?
जरांगे पाटील जुने सहकारीच आहे आमचे, आणि त्यांच्या पद्धतीने समाजासाठी लढा देत आहे.
हम्म.
आणि इथले काही स्थानिक प्रश्न आहेत शहरातले, जिल्ह्यातले, त्यासाठी मी लढा देत असतो.
ठीक आहे. तर हे मागण्या पूर्ण नाही झाले तर याच्या पुढे म्हणजे काय करणार?
माझं आमरण उपोषण तर मागण्या मान्य होईपर्यंत चालूच राहील. त्यांनी सकारात्मक मला काही दिलं लेखी यावर कारवाई करतोय. आता मला दोन तीन पत्र प्राप्त झाले विभागीय आयुक्त कार्यालयातले, त्याच्याबरोबर सकारात्मक जर कारवाई केली तर उपोषण सोडण्याबाबत मी विचार करू शकतो, पण सध्या तर मी आमरण उपोषण चालूच ठेवेन.
आपलं नाव आणि परिचय.
नितीन कदम पाटील, संस्थापक अध्यक्ष, शिवबांचा सेवा संघटना.
कराडांच्या संदर्भातला एक विषय आणि एक विषय प्रदूषणाच्या संदर्भातला आहे. आता दोन्ही विषयांच्या संदर्भामध्ये खरं तर गव्हर्नमेंटनी काहीतरी करायला हवं. कराडांचा जो विषय आहे किंवा इतर जे विषय आहेत ते होम डिपार्टमेंट बघतंय, पर्यावरणाचा विषय आहे तो पर्यावरण खातं बघतंय, पण उपोषणाला बसण्याची वेळ काय यावी याच्या संदर्भातला आलेख घ्यायला हवा. विशेष करून अशा पद्धतीच्या गंभीर विषयांमध्ये उपोषणाला बसायची वेळच काय यावी यातच खूप मोठं दुःख आहे. सरकार असहिष्णु आहे का अशा पद्धतीचा नैसर्गिक प्रश्न उपस्थित होतो. ज्यावेळेला असहिष्णु सरकार असेल त्यावेळेला याचा परिपाक हा कशात व्हावा ही सरकारची अपेक्षा आहे, ह्याचा विचार सरकारने करायला हवा. कारण असहिष्णुता शेवटी कशात परिवर्तित होते हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून योग्य पद्धतीने जे योग्य गोष्टी आहेत त्या करायलाच हव्यात असं माझं मत आहे. आणि म्हणून मी सरकारला विनंती करतोय, प्रार्थना करतोय की मुळातच अशा पद्धतीने उपोषणाला बसण्याची वेळ यावी हीच मोठी शोकांतिका आहे. बसले झाले पण पुढे काय? आणि म्हणून असहिष्णुपणा न समजून घेणे याचा परिपाक होऊ नये. कारण जर कोणी नष्ट होत असेल तर एक ब्रह्मांडाचा भाग म्हणून आम्हाला पण ते वाईट वाटेल. आणि स्वतःच्या हाताने स्पष्ट स्वतःला नष्ट करून घेणार असतील तर त्याला कोण काय करू शकतं? कारण शेवटी हे विषय हे विषय एका विशिष्ट काय म्हणतात त्याला घटकाचे नसून हे एक सामाजिक विषय आहे. दोन्ही विषय सामाजिक विषय आहेत. सामाजिक विषय म्हणजे समाज म्हणजे काय एखादी जात का? बिलकुल नाही. ठीक आहे,
त्यांनी रेडिको सारख्या कंपनी त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की तात्काळ बंद करण्यात यावी, त्याच्याकडे कसं बघता?
तिथली परिस्थितीचं आकलन माझ्याकडे नाहीये, पण ज्या अर्थी ही मंडळी बसते निश्चित स्वरूपाने प्रदूषणाचा काही विषय असावा आहे तर मग निश्चित स्वरूपाने मी बंद करावं हे म्हणण्याची मलाच का गरज पडावी? पुन्हा असहिष्णुतेवर विषय येतो आणि असहिष्णुतामधून काय होतं हे मी सांगावं इतकं कमी शिक्षित सरकार नसेलच ना, हे सुशिक्षित सरकार आहे ना. असहिष्णुता जास्त दाखवली की काय होत असतं याच्यात मी कशाबद्दल काय बोलू?
त्याच्यानंतर जे जगजाहीर आरोपी आहेत, जे सगळ्यांना माहिती आहे, जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आहेत, ते म्हणजे फिरत आहात आणि त्यांच्यावरती आतापर्यंत काही कुठलीही कारवाई झालेली नाही.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मी प्रवृत्तीच्या बद्दल बोलतोय. ज्यावेळेला मी समाजाचा दुखापत अशा आशयाचा उल्लेख करत असेल किंवा बोलत असेल तर त्याच्यामधून मी प्रवृत्तीच्या संदर्भातला विषय घेतोय की कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांना अभयदान द्यायचं आणि कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांना अभयदान द्यायचं नाही, हिची सहिष्णुता जर सरकारमध्ये राहिलीच नाही तर मग काय करणार आहे? आता मला कशाला पुढे बोलायला होतं, होय की नाही? Thank you.
तुम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलात. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी जे आहेत वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट करण्याबाबत तुम्ही हा विषय घेऊन इथे उपोषणाला बसलात. काय मागण्या आहे तुमच्या नेमका आणि काय विषय आहे तो?
वाल्मिक कराडला जी अटक झालेली आहे, ते वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, तर मुख्यमंत्र्यांना आम्ही हीच विनंती केली की तो आपल्या गृह खात्याच्या ताब्यामध्ये आरोपी आहे, आपण कोर्टाला विनंती करून कोर्टाकडून परवानगी घेऊन कोर्टाची परवानगी आल्यानंतर नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट मधून निष्पन्न होईल की धनंजय मुंडे हेच वाल्मिक कराड यांचे गुरु आहेत. त्यांनीच खंडणी मागण्याचे आदेश दिले होते. त्यांनी जी एनर्जी कंपनी आहे इथे परळीला, त्या एनर्जी कंपनीमधून आठशे कोटी रुपयाची राख यांनी विकलेली आहे. आणि जो शासनाचा पैसा होता, महसूलचा पैसा होता, हा त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी लाटलेला आहे आठशे कोटी रुपये. हा झाला पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की पंकजा मुंडे या पर्यावरण मंत्री महाराष्ट्राच्या, त्यांनी पर्यावरण कसं पोषक राहील याची काळजी घ्यायला पाहिजे, तर ते पर्यावरण कसं बिघडल याची काळजी घेत आहे. त्यांची जी रेडिको डिस्लरी म्हणून जी कंपनी आहे शेंद्रामध्ये, त्या कंपनीमुळे शेंद्रा आणि कुंभेफळ मधले अनेक शेतकरी त्रस्त आहेत. तिथे शेतीमध्ये पिकं येत नाही, तर त्या वेस्ट वॉटरमुळे अनेक गर्भवती जे महिला आहेत त्यांना त्यांचा गर्भ पाडावा लागला. ही खेदजनक बाब आहे, चिंताजनक बाब आहे.
त्या व्यतिरिक्त पण जे नुकसान झालेलं आहे, काही शेतकऱ्यांच्या किडनी, लिव्हर याच्यावर सूज येणं, ते निकामी होणं, आजारवायूचे झटके येणं, अशा काही गंभीर घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ही मागणी करतो कंपनीची दारूची कंपनी आहे ते तात्काळ बंद करण्यात यावी.
ते तुम्हाला असं वाटत नाही का दारूच्या कंपन्या जो तुम्ही रेडिकोचा विषय उचलला त्याला थोडासा उशीर झाला उचलण्यासाठी, प्रकरण उचलण्यासाठी, तुम्हाला वाटत नाही का असं?
शेंद्रा आणि कुंभेफळ भागातील अनेक शेतकरी जे होते ज्यांच्याकडे शक्ती नाही, ताकद नाही की ते लढू शकत नाही, अशा अनेक लोकांनी मला त्यांचे ते पत्र दिलेले, आपले प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिलेले किंवा पर्यावरण विभागाला दिलेले, कलेक्टर ऑफिसला दिलेले, ते म्हणजे मला पत्र दाखवले, याच्यात तुम्ही पुढाकार घेऊन आमच्यासाठी काहीतरी करा अशी त्यांनी विनंती केल्यामुळं मी त्या उपोषणाला बसलो.
आपलं नाव?
नितीन कदम.
त्यांच्याकडे आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. रेडिको कंपनी असेल, देशमुख हत्या प्रकरण असेल, या नार्को टेस्टसाठी तुम्ही आज उपोषणासाठी इथे आलेले आहेत. नेमका विषय काय आहे, पूर्ण सविस्तर माहिती कशी?
सर्वप्रथम जय शिवराय. मी सर्वप्रथम आमच्या सर्व मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय नितीन कदम पाटील यांना पूर्ण तन मन धनानं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि जोपर्यंत त्यांचं आंदोलन चालणार तोपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी थांबणार. आम्हीच नाही तर समाजातल्या सर्व घटकांच्या सर्व संघटना या आंदोलनात सहभागी आहे हे मी आपल्याला अगोदर सांगतो. सगळ्यात महत्वपूर्ण गोष्ट अशी आहे की सर्वश्रुत आहे की वाल्मिक कराडचा आका कोण आहे. वाल्मिक कराडचा आका हा धनंजय मुंडेच आहे हे सर्वश्रुत असून सुद्धा त्यांच्याकडं तपासाची सूत्रे का फिरवला नाही गेली हा पडलेला आम्हाला प्रश्न आहे. आम्ही त्यासाठी तिथल्या एसपींना निवेदन दिलंय, पोलीस महासंचालक संचालकांना निवेदन दिलंय, राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही त्या काळात निवेदन दिलेले आहे. आम्ही वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो की धनंजय मुंडेला सुद्धा आरोपी करा. याचं कारण मी सांगतो की या सगळ्या खेळामागचा कटकारस्थान करणारा माणूस जर कोणी असेल तर त्याचं नाव धनंजय मुंडे हेच आहे. म्हणून आमची मागणी आहे की वाल्मिक कराडांची तुम्ही नार्कोटेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना, समोर येईल ना, सत्य काय आहे हे समोर येईलच. आणि आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की याच्यामध्ये धनंजय मुंडे हे शंभर टक्के आरोपी होऊ शकतात. सरकारने कडक पावले उचलावीत आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृह खातं त्यांच्याकडे आहे, पण गृह खातं त्यांच्याकडे याचा त्यांना कुठेतरी विसर पडला की काय हा प्रश्न आमच्या मनात आहे. दुसरा विषय असा आहे की रॅडिको कंपनी जी आहे, आता तिथं आमचेच अनेक अनेक पाहुणे रावडे येतात, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात. अहो तिला ते पाणी तिथं डंप केलं जातं, पाणी वाहायला जातं, ते पाणी आजूबाजूच्या विहिरीत म्हणजे पर्क्युलेशन होऊन विहिरीत येतंय, तेच पाणी पिण्यामध्ये येतंय, त्यामुळे वेगवेगळे आजार त्या ठिकाणी बळावलेले आहेत. एवढंच नाही तर ती तिथल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी नापीक झाल्या आहेत, तिथं पीक कुठलंही पीक येत नाही. याला कारणीभूत कोण आहे? ती कंपनी आहे. तिथं चार पाच कामगार मेले, याला कारणीभूत कोण आहे? कंपनी आहे. आणि कंपनीची मालक कोण आहे? तर या राज्याची पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे. म्हणजे हे किती किती दुःखदायक घटना, किती क्लेशदायक घटना आहे. पर्यावरण खातं तुमच्याकडे आहे आणि पर्यावरणा बिघडण्याचं कामच तुमच्या कंपनीकडून होत आहे. म्हणून आमची मागणी ती कंपनी तात्काळ बंदच झाली पाहिजे, कारवाई नाही, कंपनी बंद झाली पाहिजे. जोपर्यंत इथं ऍक्शन होत नाही तोपर्यंत आम्ही तरी या ठिकाणाहून हटणार नाही आहोत.
आता आज कदम पाटील बसले, भविष्यात अनेक लोक या ठिकाणी बसणार आहेत. उपोषणाला त्यांना साखळी उपोषणाद्वारे त्यांना साथ देणार आहेत. अनेक संघटना यांच्यासोबत खंबीरपणे उभ्या आहेत.
पुढील भूमिका काय असणार? जर तुम्हाला योग्य ते न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
सगळ्यात महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो, जर कदम पाटलाचे तब्येत बिघडली आणि काही झालं तर महाराष्ट्रात नाही पण सुरुवात या ठिकाणून या चौकातून आम्ही करू. एक आगळं वेगळ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी राहील आणि आंदोलनामधून होणाऱ्या परिणामांची सर्वस्व जबाबदारी संबंधित प्रशासनाची आणि राज्य सरकारची राहील, एवढं त्यांनी लक्ष द्या.
आपण एकीकडे बघतो की आपण सगळ्यांना माहिती आहे की समजा वाल्मिक कराडचं जे हत्या क- प्रकरण आहे त्याच्यामध्ये जे अं, मुंडे देशमुखांसोबत अं, मुंडे जे आहेत, कालच्या कार्यक्रमाला मुंडे ही त्या कार्यक्रमाला हजर होते, याच्याकडे कसं बघता तुम्ही मग?
देशमुखांचं नाही, मग मला तेच वाटतंय ना की तुम्ही आरोपी असणाऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या सोबत घेऊन फिरताय, तुमच्या मांडीला मांडी लावून तुम्ही त्यांच्या बसताय. अगर ते आरोपी नव्हते हे सिद्ध झालं नव्हतं तर माझा स्पष्ट प्रश्न असा आहे, मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई का केली, त्यांना मंत्रिपदाहून का हटवलं? याचा अर्थ काहीतरी आहे ना, म्हणजे कुठेतरी काहीतरी आहे म्हणून यांचा राजीनामा घ्यावा लागला, राज्य राज्य सरकारला राजीनामा घेण्यास भाग पडावं पडावं लागलं. याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय, कुठेतरी पाणी मुरल्या जातंय का मुरवले जातंय आणि पाठीशी घालण्याचं काम चालू आहे का देवेंद्र फडणवीस स्वतः खूप खुली किताब स्वतःला सांगतात, एक कोरा कागद स्वतःला सांगतात. मग यांच्याकडे जाणारे जे लोक आहेत, यांच्याकडे यांच्या सत्तेमध्ये असणारे जे लोक आहेत, मग यांच्याकडे जाऊन ते पवित्र होतात का? अशी कोणती मशीन यांनी आणली, कुणी कुठून आणली, त्यांनी ती आम्हालाही दाखवावी, अन्यथा त्यांनी कारवाई करावी. आणि मला तरी वाटतं राज्याचे मुख्यमंत्री जर संवेदनशील असतील तर या प्रकरणात ते स्वतः जातीने लक्ष घालतील आणि योग्य ती कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे.
आपलं नाव?
रवींद्र काळे पाटील.